नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. नायगाव येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात हा सोहळा पार पडला. यावेळी पुरस्कार्थी सुनंदाताई भोसले, मान्य तहसीलदार, आदर्श महिला प्रशासकीय अधिकारी भिकाबाई वाघमारे, आदर्श महिला समाजसेविका मंगल साळुंखे, आदर्श महिला आरोग्यवर्धिनी पुरस्कार तनुश्री शर्मा, मुख्याध्यापिका आदर्श शिक्षिका पुरस्कार योगिता मून, आदर्श अनाथांची माय पुरस्कार अर्चना जोगळेकर, आदर्श महिला कलावंत पुरस्कार राजमुद्रा बचत गट विमल वाघमारे, आदर्श बचत गट पुरस्कार रेश्मा फडतरे, आदर्श महिला पत्रकार पुरस्कार छायाताई गोंते, आदर्श माता जयश्री सपकाळ, आदर्श महिला पोलीस पाटील पुरस्कार सुवर्णा कुंभार, आदर्श महिला राजकीय यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कुलस्वामी महिला मंचच्या सारिका शेळके, सविता साबळे, संतोष कुंभार, सारिका पडवळ, दत्तात्रय शिंदे, अतिश थोरात यांच्या वतीने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजित कामशेत पत्रकार यांच्या वतीने करण्यात आले होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.